आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
अविवाहित मुलगी गर्भवती राहिल्याने संतप्त झालेल्या महिलेने मुलीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. हत्या दडपण्यासाठी मुलीने गळफास लावल्याचे आईने पोलिसांना सांगितले होते. मात्र शवविच्छेदन अहवालातून शनिवारी हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी ममता दुबे या महिलेला अटक करण्यात आली आहे. अधिक माहितीनुसार अस्मिता दुबे ही तरुणी नालासोपारा येथील एका इमारतीत आई वडील तसेच लहान बहिणीसह राहत होती. गुरुवारी दुपारी तिने गळफास लावून आत्महत्या केल्याची फिर्याद तिची आई ममता दुबे हिने नालासोपारा पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार पोलिसांनी अकस्मात मृत्यूचा गुन्हा दाखल केला होता. मात्र तिचा चेहरा सुजलेला होता, तसेच दोन्ही हातावर चावा घेतल्याचे निशाण होते. त्यामुळे पोलिसांना संशय आला आणि त्यांनी तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मुंबईच्या जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आला. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर अस्मिताचा मृत्यू ही आत्महत्या नसून गळा आवळून केल्याचे निष्पन्न झाले. नालासोपारा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल वळवी म्हणाले, मयत अस्मिता ही गर्भवती राहिल्याचे तिच्या आईला समजल्याने ती प्रचंड संतापली होती. तिने मुलीला बेदम मारहाण केली. तिची 17 वर्षीय लहान बहिणीने तिचे पाय धरले, तर आई ममताने दोन्ही हातावर चावा घेतला, तसेच दोरीने गळा आवळून तिची हत्या केली. ही हत्या दडपण्यासाठी तिने अस्मिताने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा बनाव रचला होता. या प्रकरणी नालासोपारा पोलिसांनी ममता दुबे हिच्यावर शनिवारी दिनांक 22 भारतीय न्याय संहितेच्या कलम 103, 115(2), 351(2), 3, 5 अन्वये गुन्हा दाखल करून अटक केली आहे. दुसरी आरोपी अल्पवयीन असल्याने तिला सुधारगृहात दाखल करण्यात येणार आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.